नमस्कार मित्रांनो, आज हा जो एक्सपेलर आहे हा 4 बोल्टी एक्सपेलर आहे आणि हे जे असतं जर आपल्याकडून माल कमी जास्त झाला तर हे ब्लॉक होऊ शकतं. तर हे आत्ता ब्लॉक झालं होतं. यामध्ये या टाईपचे जे आहेत हे असं साचतं आणि ते बाहेर न पडल्यामुळं हे जाम होऊन जातं. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की एक्सपेलर चालवणं सोपं आहे, परंतु एक्सपेलर चालवणं पण काही सोपं नसतं. या पद्धतीचं जर अडकला असा घास, तुम्हाला इथं दाखवतो, हे जे आहे हे इतकं हार्ड होऊन जातं की नंतर हातोडीने आपल्याला तोडायला लागतं. आता आपण इथलं जे आहे हे तोडून काढलेलं आहे आणि हा जो रॉड आहे हा पूर्ण मोकळा केला. आता याला आपण परत बसवणार आहोत. आता बऱ्याचदा असं वाटतं की लाकडी घाणा अवघड आहे, परंतु मी म्हणेल की लाकडी घाण्यापेक्षाही एक्सपेलर जर जाम झाला तो खूप अवघड आहे. आता आपण ही जी वरची कमान आहे ही खूप हेवी आहे. शक्यतो एका माणसासाठी हे जे काम आहे हे तसं थोडंसं अवघडच आहे. आता हे आपण इथे ठेवलं आहे. याच्यानंतर आता ज्याचा आपल्याला घाणा टाकायचा त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं क्लीन करायला लागतं. यानंतर हे बोल्ट आहे याला पण स्वच्छ करायचं, म्हणजे थ्रेड व्यवस्थित जे आहे ते बसल्या पाहिजे. स्टार्टिंगला थोडंसं ढिल्लच करून घ्यायचं, म्हणजे बसवताना तुम्हाला अडचण यायची नाही. याचा पण गॅप जो आहे तो थोडासा व्यवस्थित करून घ्यायचा. याची खात्री करायची हे व्यवस्थित बसलंय की नाही ते सगळ्या साईडने. आणि त्याच्यानंतर हे जे नट आहेत हे सगळे थोडे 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 टाईट करायचे, पूर्ण टाईट करायची गरज नाही आहे स्टार्टिंगलाच. हे एक लक्षात आलं पाहिजे. हे 2-3 जे आहेत हे परफेक्ट आहेत, ह्या थोडं टाईट केलं की होऊन जाईल. यातून तुम्हाला एकच सांगायचं की एका टायमिंगला लाकडी घाणा जर जाम झाला तर तो खूप सोपा काढायला पण आणि लावायला पण, परंतु एक्सपेलर थोडासा जास्त अवघड आहे. आता आपण एक बाजू फिट केली, आता दुसरी बाजू फिट करूया.
ही आपली दुसरी बाजू आहे. हे काम थोडंसं जपून करायला लागतं कारण हेवी खूप आहे. इथे थोडासा गॅप जो आहे जास्त झाला आहे, त्यामुळे थोडंसं खाली करून घ्यायला लागेल. हा छोटा आहे त्यामुळं थोडंसं काम होतंय लवकर, पण हा जर मला असं वाटतं मोठा जर असेल एक्सपेलर तर मात्र खोलायचं जरा अवघडच आहे. तसं आपण लाकडी घाणा चालवतो तर लाकडी घाण्यामध्ये इतकी काही अडचण येत नाही आहे, कारण आपण लाकडी घाणा बऱ्याचदा काढून खालून खोलू पण शकतो. पण एक्सपेलर खोलायचा म्हणजे जवळपास तुमचा अर्धा दिवस त्यातच जातो. आत्ताशी हे असं बसलं आहे. आता हे जे खालीवर आहे, हे जे गॅप आहेत, इथे पट्टी फक्त व्यवस्थित बसून घ्यायची. ही पट्टी जर एकदा व्यवस्थित लागली तर आपलं जे आहे मटेरियल बाहेर येणार नाही आणि घाणा पण एक्सपेलर पण व्यवस्थित चालेल. आता हे सगळे नट आपण असे हळूहळू हळू टाईट करून घ्यायचे. हे जे एक्सपेलर आहे, बरेच जण विचारतात किंमत, तर याची किंमत जवळपास 3 लाखापर्यंत जाते 4 बोल्टचं. आता हे जे आहे तर असं हळूहळू हळूहळू थोडंसं टाईट करून घ्यायचं. सगळ्याला दोन दोन आट्यात दिल्या तर योग्य, कारण एकच टाईट केल्यापेक्षा एक टाईट केली तर बाकीच्या थोड्याशा हाताने पण टाईट होत आहेत. त्याच्यामुळे मधलं शक्यतो टाईट जर करत गेलात तर काम सोपं होऊन जात आहे.
हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे की म्हणजे तुम्ही कुठलंही मशीन जरी तुम्हाला वाटत असलं की यातनं तेल एका साईडला पडतंय आणि पेंड एका साईडला पडते, पण जर तुमचं लक्ष थोडंसं इकडे तिकडे झालं आणि मशीन जर जाम झालं तर मात्र अर्धा दिवस पण जाणार आणि तुमचे जे कष्ट आहेत ते पण खूप वाढतील. बऱ्याच ठिकाणी घाणा लोक 12-12, 13-13 हजार रुपये घेतात, तर थोडंसं डोकं जर लावलं तर मला असं वाटतं होऊ शकतं. परंतु बऱ्याच साऱ्या थोड्या थोड्या सेटिंग्स असतात, त्यामुळे आपल्याला थोडंसं लक्ष देऊन जे काम आहे ते करायला पाहिजे. आता या पद्धतीने आपण हे टाईट केलेलं आहे. आता पलीकडची बाजू टाईट करूया, म्हणजे आपला मशीन पूर्ण होऊन जाईल. आणि याच्यानंतर आपण यात सूर्यफुलाचं तेल काढणार आहोत, त्याचा व्हिडिओ आपण लवकरच करूयात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.